तर नमस्कार मित्रांनो, मी मॅडी इंदळकर, Amcha kokan YouTube चॅनलवरती तुमचा सगळ्यांचा पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओत स्वागत असा मित्रांनो. तर मित्रांनो, विषय असो असा की ह्यो जो आता तुम्ही ब्लॉग बघतास, ब्लॉग व्हिडिओ काय असतात ता, तर ती व्हिडिओ आताची नाही, म्हणजे आता ही चालू आहे ही आत्ताची हा, पण ह्याच्या पुढे मी आता तुमका दाखवतले, तर ती व्हिडिओ आताची नाही हा. तर ती व्हिडिओ असा मे महिन्यातली. तर काही कारणामुळे मी ते टाकूक नाही, तुमका सांगतोयच कशामुळे टाकूक नाही ती. तर मित्रांनो, मे महिन्यात गेलो होते मामाच्या गावाक आणि मामाच्या गावाकडे गेल्या गेल्या पहिल्याच दिवशी मी गोप्रोमधनं शूट केलेलं आहे व्हिडिओ. म्हटलं गोप्रोमधनं शू शूटिंग करायची, ब्लॉग आपण सुरू करायचो. तर गोप्रो होतो माझ्या मित्राचो, त्याचं नाव असं अनिकेत. तर त्याच्या गोप्रोमधनं शूटिंग सुरू केलेलं, ब्लॉग वगैरे झालो म्हणजे झाला. आणि काही कारणामुळे ना मी मित्रांनो त्याच दिवशी मी गावाक आहे म्हणजे क कणकवली गेले. तर मग माका तो ब्लॉग वगैरे त्याच्याकडनं व्हिडिओ घेऊक ते माका भेटाक नाही आणि ते माझ्या लक्षात पण नाही. नंतर नंतर मग आता हल्ली मित्रांसोबत, मामाच्या गावच्या मित्रांसोबत काय ना काय अशी चॅटिंग चालू होती, आम्ही एका एकामेकांसोबत बोलत होतो. तर मग त्यांच्यासोबत बोलल्यानंतर मग माका ना आठवणी केला की काहीतरी मी ना मे महिन्यातली आठवण म्हणून मी काहीतरी व्हिडिओ वगैरे बनवलेलं आहे आणि ते मी घेऊक नाही. तर मित्रांनो, ते मी व्हिडिओ नंतर मग मी घेतले, माझ्या मित्राक सांगले, म्हणजे अनिकेतलाच सांगले, माका ते गोप्रोमधले माका व्हिडिओ पाठव. तर मी ती म्हणजे ते व्हिडिओ घेऊन मी त्याचा एक ब्लॉग तयार करून एक मे महिन्याची आठवण म्हणून असं एक मी ब्लॉग टाकीन यूट्यूबला. तर माका अनिकेतने काही न बोलता पाठवल्यान बिचाऱ्यान, तर त्याने माका ते व्हॉट्सअप डॉक्युमेंटने पाठवल्यान आणि मग मी ते एडिट केलं आहे. तर त्या व्हिडिओत तुमका जास्त काय नाही, एक तळेबाजारचो आठवडो बाजार बघूक भेटात थोडंसं, आणि जाताना येताना बाईकवरना रोड व्हिडिओ, म्हणजे ते काय तुम्ही मोठो ब्लॉग पण म्हणू शकत नाही, कारण का ते एवढं काय मोठो ब्लॉग नाही तो, पण असा म्हणजे रोडवरचे व्हिडिओ असत, म्हणजे आम्ही तिघा चौघा जणा तीन बाईक घेऊन असे पाच सहा जणं गेलो. तर बघा तुम्ही. आणि अनिकेत, दुसरी गोष्ट, अनिकेतने गोप्रो घेतल्यान तर तेका पण व्हिडिओ काढूची आवड असत. तर तो ज्या दिवशी मुंबईतनं गावाक उतरलो म्हणजे तळेबाजारात, तर आपल्या तळेबाजारातून गावाक जायपर्यंत रिक्षेतनं ज्याचो प्रवास घराकडे जायपासून म्हणजे घराकडे जायपर्यंत त्यांनी त्या शूटिंग करून सुरू केल्यान. तर मी त्याचे पण दोन तीन व्हिडिओ टाकल्यानंतर तो नदी बिदीत गेलो असा काय ना काय. तर मित्रांनो, सांगत नाही जास्त वेळ, तर ही व्हिडिओ बघा तुम्ही पुढे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक कमेंट शेअर नक्की करा. आपल्या चॅनलवर जर कोण नवीन इला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन दाबून नोटिफिकेशन ऑल करा. म्हणजे काय, नोटिफिकेशन ऑल केलास तर माझी नोटिफिकेशन तुमका येतील, तुम्ही माझी व्हिडिओ बघत राहतलास. तर मग चला, लवकरच भेटे येणार आहे नवीन व्हिडिओ. तोपर्यंत आता रोजच्याप्रमाणे टाटा आणि बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अजिबात स्किप करू नको मित्रांनो. चला बाय बाय.
समोर समोर.
फायनली मी गावी आलोय आणि खूप भारी वाटतंय की गावची मजाच एक वेगळी आहे. काय बोलू आणि काय शब्दात सांगू आता तुम्हाला. I love you. आणि हे सुंदर असं माझं विलेज, शांतता, नीरव शांतता, फणस, आंबे, काजू, प्रवेश गेट.
अरे अशी कर, अशी कर, बॉडी दाखव, बॉडी बॉडी अशी नाही, अशी कर, कर कर बॉडी कर. Three two one go.
ए शर्ट काढ पंकज,
नेऊन दे,
नेऊन दे.
दात कर दात. हाय कर, hi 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 guys, hi guys बोल, हाय गाईज, हाय.
Hi guys, hi guys.
तर नमस्कार मित्रांनो, मी आमच्या कोण या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचा पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओत बऱ्याच दिवसानंतर स्वागत आहे मित्रांनो. तर आता असा सीझन चालू मे महिन्याचो, तर मी इला असे माझ्या मामाच्या गावात आणि ह्यो जो तुम्ही व्हिडिओ बघता असतो माझ्या मित्राच्या गोप्रोमधना व्हिडिओ केलेला असतात. तर माझ्या मित्राचा गोप्रो असा अनिकेत मोरे म्हणून आपला मित्र असा, तो आता तुम्हाला थोडा वेळात दिसतात. तर हईल्यानंतर ह्यो पहिलो दिवस असा आणि पहिल्या दिवशी चार पाच जण आता मित्र आम्ही सगळे जमलो. तर गडी तामाण्यापासून म्हणजे मामाच्या गावापासून सात किलोमीटर गा तळे बाजार हा तिकडे बाजार असता आठवडा बाजार. तर आज मित्रांनो असा गुरुवारचा बाजार आणि गुरुवारी आमका जायचं असं तळ्यावरती म्हणजे तळे बाजारात. तर मित्रांनो सगळ्यांच्यासोबत आपला जो मे महिन्याचो काय असा दिवस आपण सगळा फील करणार त्या तुमका मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सगळा दाखवणार. तर ह्यो असा पहिलो दिवस मे महिन्याचो. तर चला मित्रांनो ते बघा सगळे जमले असत. तर मग सगळेजण आता जाणार टू व्हीलरने बाईक. तर मग भेटी आपण असे भेटत राहा पुढे पुढे.
म्हणजे काय
बंद कर बंद कर बंद
चालू केलं चालू
तुका पाठवलं दिलं की
कर आणि चालू कर.
घेतलं असं तिथं.
प्लास्टिक इथून लावून घेतात.
प्लास्टिक लावतो
हा हा
तर हे बघा ऋषिकेश आपलो भाव, तुम्ही महाशिवरात्री जत्रेत बघितला असतालाच.
पुण्यासून नाही,
तर ह्यो ऋषिकेश आजच इलो मी मुंबईत ना, सॉरी जरा बोलताना मिस्टेक झाली.
पुण्यासून पुण्यात ना.
त्यानंतर इकडे आपलो अनिकेत. तर ह्या भावाचो असा मित्रांनो गोप्रो आणि ही बाईक असा ऋषिकेशची म्हणजे ऋषिकेशच्या भावाची एकच झालं आता. ह्यो असा आशिष.
झाल ब्रो.
हे सगळे मित्र तुमका भेटले हे का तर तुमका सांगा नको, ह्यो रोजचोच असा. आणि ह्या असा आपल्या बबलूचा म्हणजे सुजलचा घर. तर सुजल पण येता म्हणजे आमचो बिट्टू. आणि तर चला मग ही आपली बाईक बघा मस्त एकदम चकचकत चकचकत एकदम ह्या केलंय पॉलिश बिलिश. तर आता आम्ही जात आहोत तळे बाजारला आणि तळे बाजारला गेल्यानंतर पुढे पुढे तुम्ही तुमका आम्ही भेटत जाऊ.
चले ते येता ऋतू येता
आहे ना रे
होय
चालू
बाप
तर मित्रांनो ह्या असा आमच्या गडी तामण्याचा ब्रिज. तर मित्रांनो इकडनंच आपल्या तळे बाजारला जायचा असा. तर आपल्यासोबत सुजल मोरे, त्याचा बंधू ऋतिक मोरे.
हाय गाईज, ऋतिक मोरे. गाडी गाडी गाडी
त्यानंतर इकडे सांगायची गरज नाही.
ए हो बघ फायना
तर ह्या आता आपला ब्रिज आणि तिकडे आपली बौद्धवाडी, इकडे आपलं वानवडे गाव. हे तुमका सांगा नको, मागच्या ब्लॉगमध्ये पण एकदा सांगितलं होता.
यो
तर चला मग जाऊया आपण तळे बाजारच्या बाजारात.
इसका नाम क्या है रे?
आणि माका वाटतं आता माका वाटतं की आता बाजार संपत दिलो, कारण का आम्ही आता वाजले भरपूरच, बारा साडेबारा होऊन गेले होत.
हे आता आता व्हिडिओ चालू ठेव, दुसऱ्या घेरवर गाडी उचलणार आमचा भाऊ. चालू ठेव. ए
तर बघूया आपल्या बाजार भेटता काय. तर तुमका गुरुवारचो आठवडा बाजार तळे बाजारचो बघू भेटात ह्या ब्लॉगमध्ये. तर चला आपण भेटत जाऊया पुढे पुढे. तो आता
हॅलो,
तळ्यावर लावतो ना
एक थम्सअप चाळीस वाला आकाश आणि कॅपॅसिटर नाही माझेच पैसे आहेत आणि कॅपॅसिटर
पैसे दिलात.
आधी चल ना पुढे जाऊया, बॉल बिल घेऊचो ना, बॉल वगैरे घेऊ.
तर आपण आलो आहेत तळे बाजारच्या बाजारात. बघूया आता बाजार. चल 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 पुढे थांबणार का?
बॅटरी बॅटरी घेऊ.
ए बॅटरी
बॅटरी कालची दाखवायची होती, बघूची होती ना तुका.
होय होय बघू चल घेऊया ना.
मित्रांनो, फर्स्ट टाइम मी तळेबाजारच्या बाजारचो ब्लॉग बनवतोय. ह्याच्या अगोदर कधी बनवत नाही होतो.
त्याच्या आधी मी बाजार बघून नव्हतोय.
बोल मुन्ना.
तर मित्रांनो, बाजारात जाऊचं कारण एकच की आपल्या रोज संध्याकाळची प्रॅक्टिस करूची आहे क्रिकेटची, तर त्यासाठी बॉल नव्हते, तर बॉल घेऊसाठी आम्ही बाजारात गेलो. तर आपल्या मित्राच्या शॉपमध्ये जाऊचा आणि आपल्या बॉल घ्यायचे खेळायसाठी. चला फॉलो मी.
तर आपला गुरुवारचा बाजार तुम्ही बघू शकता, फुल तुफान. मुन्नाची ब्लॉगिंग करतोय थोडीशी
कॉलब कॉलब ह्यो मित्रांनो, कॉलब ह्या होतलो काय तो ब्लॉग होतलो.
ब्लॉग.
सध्या आम्ही कसा ब्रेक घेतला, ब्रेक.
आणि या भावाला पण सेटअप सेटअप बोलतो ते बँजोचे नादाने सेटअप सेटअपच बोलतोय कधीपासून. या सकाळ सकाळचा आपला गुरुवारचा बाजार कडक असतो,
भावांनो जरा बँजोचा विषय नको इथे,
नको नको नको, फक्त क्रिकेट आणि मे
फक्त
फक्त क्रिकेट
महिना.
क्रिकेट आणि मे महिना
आणि आणि गुरुवारचा बाजार, बस एवढाच. तर आपला असा गुरुवारचा बाजार असतो.
गुरुवारचा बाजार
याचा कॅमेरामॅन बघा, हा बघा.
आकाशचं सामान येताना घ्या,
प्रोफेशनल कॅमेरामॅन,
घे ना होय जवळ.
प्रोफेशनल, याच्याकडनं आम्ही
बॉल ह्या घेऊया पहिला, बॉल घेऊया.
हे जवळ आता घे ना.
पिक्चर बनवून घेणार आहे.
डायरेक्टर.
अरे येताना इकडनं
डायरेक्टर.
बॉल घेऊ काय झालं तू
घेऊचा घेऊया पुढे.
ए भाई पुढे पुढे चालला अभि अभि आकाश.
आई झाले बॉल घेऊ एवढे सगळी घ्या.
हे दोन बॉलसाठी गायज आपण सहा जण आलोय, सहा जण.
जास्त नाही खर्च होणार रे. काय बनवत नाही आता मी ब्लॉगर म्हणतोय, सगळ्यांना फेल करतोय.
हम्म मुन्ना,
बंद हा, बंद बंद बंद.
आपला अनिकेत भाऊचा पण ब्लॉग.
आता आम्ही चाललोय बॉल घ्यायला. ह्याच्यात बॉल दोन घ्यायचे पब्लिक एवढी.
पण हा पण दुकान पण बंद आहे.
यो यो भारताचो मुलगो एका मी पहिली गाय शिकवणार. माझ्या बोल माझ्या बोल ए माझ्या बोल.
आम्ही कोकणी माणसं, त्यामुळे शिव्या दिल्याशिवाय आमचा दिवस जात नाही.
चले बंद बंद. अरे थंय एका
बंद.
काय घेतं मग?
दुकानात चल, बंद.
पार करा
पारकर पारकर पारकर
तो कोण रे तो फारकत नाही तो तो
तो काय माहिती
हो ऍक्सिडेंट झाला होता फोर व्हीलर.
आणि आपल्या इकडे अमोल दादा भेटला, त्याचं नवीन नवीनच लग्न झालेलं आहे. आणि आपला अमोल अमोल दादा अमोल दादाच्या हळदीला फुल तुफानवाली मजा केली आम्ही. काय बोलशील अमोल दादा?
काय नाही, खूप एन्जॉय केलं.
आणि आपल्या वहिनी कुठे आहेत?
दोघाचा ना कप्पाल कप्पाल.
कप्पल घे.
कप्पल फिरणार आता.
हे खाई गेले ते.
चला पुढची सीट बुकिंग झाली आता.
चला
चाल येऊ.
चले अमोल दा. तर आता जाऊ आपण थेट बॉल घ्यायला खेळायचा.
चेंडू घ्यायला,
चेंडू घ्यायला चाललो, चेंडू घ्यायला.
चेंडू पण मुन्ना बोलतोय भाई राईट साईडला ट्रॅफिक बोललो तिकडे.
होय,
खया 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 काय धरल्याशी खया. आणि हे आंब्याचे घर
ही आपली देवगड लालपरी.
मित्रांनो, मित्राचं दुकान बंद होतं, आता आम्ही येलो दुसरीकडे. बघूया भेटता काय टेन एक्स किंवा कुठं तो seventy seventy
seventy seventy seventy.
next slice घेतलं की Sprite.
टेनेक्सच चांगलं आहे, टेनेक्स. हा होत होत होत.
This is ten X ball. बघलं एका कोटिंग नाही हे बघ, तुका बोलले ना आताचे बॉल कसे तर डुप्लिकेट कोटिंगच नाही, बॉल लागता येतो. तुका बोलले मगाशी.
ह्या कोणाक ए ह्या कोणाक ए मुंडे
ये आता काय घेऊ कसं फोडूचा फोडूचा ना
बोल दुसरं काय की
ए फोडूचा फोडूचा
स्लाइस.
नाही ना, माझा नाही,
माझा नाही दादा,
एक बॉक्स द्या.
जायच आता
बॉक्स घेतो डायरेक्ट.
पण ह्यो घेऊया का आधी? थांब विचार कर.
हो हो
हा
भाऊ डायरेक्ट आपला डायरेक्ट बॉक्स घेतोय.
तुका सगळीकडे एक बॉल अरे इकडे ये अशोक तेल्याच्या
जाता बॉल जाता बॉल आहे
एक बॉक्स
खाई घे, अशोक तेल्याच्या खाई घे.
तो बॉल जाता आपण आणला होता ना दोन ते बॉल.
बॉल जाता ते का ह्यात कॅनव्हासच नाही बरोबर.
बॉल जातात रे, बॉल लागता.
छोटे छोटे गेम खेळत नाही, छोटे गेम खेळत नाही, डायरेक्ट मोठा गेम बॉक्स घेऊन जातो.
तर मित्रांनो आम्ही घेऊ किल्ला होतो दोन बॉल. भावान आमच्या घेतल्या आणि पूर्ण बॉल जातील ना दहा दिवस. बघूया तुमका दहा दिवसात समजात कसा कसा काय होईल.
कमेंटमध्ये सांगा तुम्ही.
प्रॅक्टिसची पण व्हिडिओ आपण टाकू.
किती पडलो रे भाई?
चारशे वीस रुपये ना, कमी करून घे ना, कमी करून घे ना, कमी मी काय नाही.
बोल कन्सेशन.
हे साईडला
हे बॉलच ते
तर भावांनो
अंगणक नाही डिंगणे
असे आपण ब्लॉ बॉल घेतलेले आहेत.
ए शिव्या घाले तुका त्या पुण्याच्या भाषेत.
ठीक आहे.
काय आला
पुण्याची भाषा बोलतात, पुण्याची भाषा कशी आपण
तर इकडे तुफानवाला गरम होत आहे गाईज, काय सांगू तुम्हाला माहितीच असेल, तुफानवाला गरम होत आहे.
घामा टिपूला टिपूला पडूला
ब्लॉक करता कोणा नक्की?
थोडासा कूल होतो आम्ही सगळेजण, नंतर तुम्हाला भेटतो. चला
जाता ना डायरेक्ट.
दहा रुपयाचा तंबाखू घेऊन
तर आता आपल्या ऋषिकेश भावानी मोठी मिरिंडा घेतली शंभरवाली आपल्या सगळ्यांसाठी.
ए तुझा असा काय येता?
हा बघा,
एक नंबर वाटला.
इथे गरम नाही, इथे म्हणजे काय बोलणार, गरमी बद्दल काय बोलणार
तुमका तर माहितीच असाल मित्रांनो, यावर्षी तापमान किती आता, तापमान भरपूर आहे यावर्षी आणि पाऊस पण लवकर लागणार, त्यामुळे सध्या तर पोटात जेवण जायचंच नाही, पाणी
फक्त.
ए भाई
कोल्ड ड्रिंक ह्याच पोटात जातं.
हा
सगळी एक आहे.
हा बघा, बेबी सिटिंग
हे हळद पावडर पण घेऊ शकतो.
गाईज, प्रॅक्टिस करतोय, प्रॅक्टिस.
प्रॅक्टिस करता
अरे मोबाईल घे रे बाबा.
मुलं सांभाळायची प्रॅक्टिस करतोय तो बहिणा आमका जमावणार.
लग्नानंतरची.
काय आला
त्याका गाडी आहे बघू सर.
ए आणि वीस वाली हळद घे.
विसरले हळद काकाव जीपेच मारूचा
मी तुका जीपे
हा हा होय होय, ए बाई पकड बिट्टू.
लागत. अरे तिने पैसे ना आणले. अरे एकाच होत नाही हा बघ ना जीपे का.
हे घे हळद पिशवी घे आणि दहा रुपयाचं
तुका मध्ये लावलंस का? अकडे अकडे हो, अकडे हो, अकडे हो, अकडे हो, अकडे हो. किंवा पूर्ण पूर्ण ब्रेक दाबले माहिती आहे का? आता मी पूर्ण दाबलेलं. तू अकडे जा. आ, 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 आ.